पीएम विश्वकर्मा ग्रामीण कारागीर कौशल्य योजनेअंतर्गत प्रशिक्षण कार्यक्रमात वर्षपूर्ती झाली असून त्यानिमित्ताने नाशिक रोड येथील पीएम विश्वकर्मा सलून कारागीर प्रशिक्षण केंद्रात कार्यक्रम संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येत असलेल्या विश्वकर्मा प्रशिक्षण कार्यक्रमात नाशिक सेंटरमधून सुमारे 700 कारागीर महिला पुरुषांनी यशस्वी प्रशिक्षण घेतले. वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्धा येथील आयोजित कार्यक्रमात प्रशिक्षित कारागिरांना सलून किट आणि प्रमाणपत्रांचे वितरण केले. तसेच 1 लाख रुपयाचे बँक अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नाशिक रोड सेंटरमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मालपूर येथील खासदार तथा ओबीसी नेते दिनेश भाई अनवादिया होते. प्रमुख अतिथी म्हणून खादी ग्रामोद्योग जिल्हा समिती सेक्रेटरी सुधीर केंजळे, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक, पीएम विश्वकर्मा सुकाणू समितीचे राष्ट्रीय सदस्य शंकरराव वाघ, सुकाणू समितीच्या जिल्हा समन्वयक मयुरी मुर्टाडकर, परेश शहा, नामदेव तळपाडे, गजानन भोयर, अभय निकम, मीनाक्षी पवार, नीता पुगले, नाशिक रोड केंद्र प्रमुख राजीव गुप्ता, हर्ष यादव आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामीण कारागिरांना प्रशिक्षणाद्वारे मास्टर ट्रेन करून त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने योजना राबविण्यात जात असून त्यांना आर्थिक सहाय्य देखील केले जाते. ग्रामीण भागातील जास्तीत जास्त कारागिरांनी पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन खासदार दिनेशभाई अनावादिया यांनी केले. ट्रेनिंग सेंटरचे प्रमुख राजू गुप्ता यांनी प्रास्ताविकात केंद्राची माहिती दिली. संपूर्ण प्रशिक्षण केंद्रामध्ये नाशिक केंद्र द्वितीय स्थानावर असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण बिडवे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे आभार हर्षा यादव यांनी मानले. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.